तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे.
आणि बघा माझा मेकअप.
तर छान आहे. लिपस्टिक नाही लावू दिली मी आज तिला, लिपस्टिक लावू नको म्हटलं.
बघ माझे मेकअप.
हा प्रिशाचा मेकअप बघा, छान मस्त.
बघ माझे ते. आणि हे बघ काय आणलंय.
हा तर मी ऑनलाईन एक पार्सल मागवले, ते तुम्हाला दाखवते काय आहे.
मी खोलणार.
आणि तर खूप महत्त्वाची गोष्ट मागवली मी ऑनलाईन, म्हणजे त्याची सध्या खूप गरज होती, कारण की
मी खोलणार. तू घाल मेकअप आहे. हा तू खोल. हा खोल.
प्रिशाने काय केलं, एवढ्या भिंती उकरून काढल्यात ना, म्हणजे सगळंच त्याच्यावरची माती खायला लागली, ती मातीच खाती, काय करावं काय सुचत नाही.
अम्मा खोलू आता.
म्हणून मी आय एक
आणि हा इथं बी लावायचं स्टिकर.
आयडिया सुचवली, तर आता मागवले. तर मी ऑनलाईन स्टिकर मागवलेले आहेत, म्हणजे स्टिकर म्हणजे ऑल पेपर मागवलेत, ऑल पेपर.
चलो हम इसे, हाँ चलो अब इसे अनबॉक्सिंग करते हैं.
अनबॉक्सिंग थांब मला बघू दे काय कसं आहे. तर आता हे बघा असं आहे, ऑन अनबॉक्सिंग करते.
मम्मा इथं भी लाव. मम्मा मम्मा मम्मा
ऑल पेपर आहेत, आता पहिल्यांदाच मागवलेत, तर किती आहेत काय आहे मला कळलं पाहिजे ना.
मम्मा दे मला.
आता मी चिटकून घेते, यांना यायच्या आत मी ते चिटकवणार आहे. <laughs> पहिल्यांदाच आहे, म्हणजे मी आता याच्या अगोदर कसं काय मागवले नाही, पण हिने बघा तुम्हाला काय काय केले, तुम्हाला कारनामे ते दाखवते कसं केले सगळ्या भिंती.
बघू बरं पप्पांना काय वाटतं.
ते एक वेळेस स्केच पेनने लिहिलेलं काय नाही ना, पण त्या भिंती उकरून काढते हे खूप प्रॉब्लेम होतोय मोठा.
बघा हे बघा भिंत.
तर तू जेवून घे प्रांजल, अर्धवट सोडू नको, जेवून घे, जेवून घे तू प्रांजल, भात खाऊन घे तेवढा. बघा कसे भिंत करून टाकलेत, सगळ्या उकरल्या तिने. आणि माती खाती हाय का नाही? कोण माती खातं?
तू
हा मी नाही खात माती, दीदी पण नाही खात.
मम दीदी
हे बघा इथं पण सगळं खराब करून टाकलंय सगळं. हे कलरचं काय नाही, आपल्याला कलर देता येतो, पण हे भिंत उकरणं सोपं नाही ना. ते जेवते का बघू आपण. जेवती का ग? अगं दमाने खा, एवढी घाई नाही, दमाने खा, जेव जेव.
मला बघायचं.
अगं मी नाही खोलत तोपर्यंत, तू जेवून घे अगोदर, जेवा. आता कशी माती खाशील? आता दाखवते खोलून, सगळी लावते, कोणी कोणी लावायचे बरोबर.
मम्मा इथं बी लाव. इथं या भिंतीला तिथली तिथे
काय काय हे बरं आहे मारायला कोणी आले बरं, हे का नाही?
हे आपण मारू बी शकतो.
आ, कमी पैशामध्ये भेटले बरं का, अगदी कमी पैशामध्ये, एकदम स्वस्त.
अरे वा ते स्वस्त. हे काय? ओ वाव किती छान. कोणतं आहे कलरचा?
हे चांगलं केलं, बघूया आपण पहिल्या दिवशी केले.
अगं थांब मी खोलन. जा हे तुझा मेकअप खोल खोल दे मग. कसं खोल?
पाडू नका पाडू नका, आता बघावं लागेल
तूच फाडलंस हे बघ.
त्याची चिकटपट्टी.
बघा गाईस, तू बोल हॅलो गाईस.
हेलो गाइस, हमें गुरु दादा.
प्रांजल प्रिशा
दुधू दादा म्हणजे पूर्ण रोल आहे.
थांबा सर सर.
चांगलं नाही, चांगलं नाही.
चला आता लावूया, याला कट करते.
मला असं वाटतं की पप्पा छान आहे.
स्टिकर आहे बघू.
अरे मी बघलो.
नको खोलू, नको खोलू, थोडं थोडं.
मम्मा मम्मा इथं लावतेस.
हा तिथेच लावायचे,
मी बघलो. भिंती ज्या खायचं का इथं दोन आहे.
थोडं थोडं लावायचं, लय नाही लावायचं.
अगं
पकड बरं बाळा, तुम्हाला दाखवते लावल्यावर. ते कात्री नाही आपल्याकडे मोठी.
मोठी असलं थ्री का कापलं, झिरो कापला, थ्री कापला, झिरो कापला. बघा काय से मम्माने थ्री आणि झिरो कापला. वा मम्मा एक ऐक ना, तर इथं लिहिलेलं ते लावायचं आहे तिकडं, तिथं लिहिलेलं ते लावायचं आहे तिथं.
हा
मम्मा
छान लावले. हे बघा, हे मी लावले, कसं लावले
तुझी नाही बाळा, दे दे, नाहीतर मी पाणी टाकेन.
इकडे बघा. <coughs> चांगलं लावले हे, ते चांगलं लावले ना, तरी यांना पटलं नाही लावलेलं. त्यांचं म्हणणं होतं की मला यूजच्या आधीच लावलं तू.
शी आ स्प्रे
चांगलं दिसते. काय काय घराला पूर्ण लावते, पण ते कसं तरी वेगळंच दिसायला लागलं.
माझी
जाऊ द्या, ती माती खाल्ली नाही अजून तर नाही खाल्ली. हम्म. आता तर तिने म्हणजे जेव्हापासून लावले तेव्हा तर माती नाही खाल्ली. आणि लगेच इकडं म्हणजे जिथं जिथं भिंत टोकरायची होती तिथे लगेच खायला लागले. इथं परत लावलं तिकडं,
हो का अख्खा पावडर गेला, पावडर गेला, गेला पावडर सगळा.
त्या इथं लावायला लागलं. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, आई गेलेत गावाला तर माझं चाललंय निवांत नाही का, टेन्शन नाही काय नाही. जसं स्वयंपाक संध्याकाळचं काही लवकर नाही, नाहीतर मला साडेसहाला स्वयंपाकाला लागावं लागतं, कारण पप्पांना जेवण लागतं साडेसात पावणे आठ पावणे आठ आठपर्यंत लागतं. आता मी बसले निवांत, तर आई नाही तर ह्यांचं चाललंय कामावर झाडू मार, भांडे घास. म्हणजे मी असं निवांत बसले रे बसले, लगेच मला काम सांगायचं नुसतं, म्हणजे आईची जागा.
तुला
<coughs> हा ठेवून द्या.
तुला
हा मला ना आईची जागा चालवायचं काम चाललंय आता. म्हणजे कुणाच्या घरी होतं का असं नक्की सांगा.
वाव
जर तुमच्या सासूबाई गावाला गेल्यानंतर सारखं काम सांगायचं, हे करायचं, नाहीतर सारखं नको मला गोळी, मला गोळी येते बघा खायला.
सुई खा
ठेवून दे, ठेवून दे.
कुले पप्पाला पप्पाला बघ माझी केक
हम्म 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 छान आहे ड्रेस.
त्यांचा सोडा, माझे बघा, माझं मेकअप डोळे बघा.
जरा तुझा अभ्यासच सांगत जा, मेकअपचं नको सांगत जाऊ. त्यांना नाही आवडत तुझं सांगितलेलं मेकअपचं. मेकअप नाही पण
अच्छा, अभ्यास.
अभ्यासाचं सांगा.
अभ्यासाचं काय सांगू मी? आज सुट्टी घेतली, तुम्हाला कळलंच नाही.
तर चला जाऊ द्या आता, आवडते पटापटा. इथेच व्हिडिओ स्टॉप करते आता. मला काय बसून काय जमायचं नाही, कारण माझ्या पाठीमागं लागलेली आहे भुनभुन. काम आवरायची, स्वयंपाक करायचा आहे.
भुनभुन म्हणजे?
भुनभुन म्हणजे पप्पाजी.
भुनभुन म्हणजे?
आता स्वयंपाक करायचा आहे, लवकर आवर, लवकर आवर, लवकर आवर. अजून तर भाजीला आणलं नाही, काहीच नाही. पप्पा असते तेव्हा आणतात रोज भाजीला, अजून तर काहीच नाही. मी तर बसले निवांत बसले, मी नाही टेन्शन घेत, जसं होईल तसं. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
वाव.